अविनाश पाटील यांच्याकडे 500 रुपये अशी भेट आली. जोरदार अशा टाळ्या झाल्या पाहिजे. शिवाजी महाराज झाला पाहिजे, नक्की होणार आहे. हनुमान सिंग यांच्याकडनं 100 रुपये, धन्यवाद. बाबूजी जरा धीरे चलो. अरे बाबूजी, वा वा वा, प्रगती झाली भरपूर तुमच्या. बाई पागल झालाय का? हना सिंग यांच्याकडे 100 रुपये, धन्यवाद. लेमन थंडा हवा का, हवा का? तुला थंड हवा का? वा. आणि मला बाई भेटली असती, स्वेटर हे ते अमकं ढमकं. अरे लय मोठा फायदा झाला असता तुझा, मी जर भेटली असती तर. बाई ना म्हणे, तो आहे ना, हॅलो, नुसता सूर जरी धरला असता ना माझ्यासोबत, तरी पण तुझं भारतात नाव झालं असतं. काय? कारण तुम्ही जे आहे ते फक्त रायगडापुरते आहेत साहेब. का 17 तारखेला MP मध्ये कार्यक्रम केलाय dhammajyoti shinde आणि 18 तारखेला नागपूरमध्ये केलाय, माहिती आहे का? आणि 15 तारखेला UP मध्ये केलाय. आणि तुम्ही कुठे आहेत? रायगडावरच आहे, रायगडावरच आहे. पण एवढं आहे, इथं बाबासाहेब आणि शिवाजी महाराज आहे म्हणून तुमचं भलं आहे, नाहीतर तुम्ही पुण्या कोपऱ्यात पडले असते ते पण माहिती नसतं, आहे की नाही? अरे बाबूजी, कारण डेंजर फटाकडीला अख्खा भारत ओळखतो, भारत. म्हणजे बाईच्या बाजूला गेलो असतो तर हे जीन्स पॅन्ट, हे टी शर्ट आणि हे कुठून आणली, ते कुठून आणली. अरे मला बघायला लोक तरसतात, डेंजर फटाकडीला बघायला लोक तरसतात. आणि काय म्हणे, बाईला लोकांनी हे केलं असं आमचं ढंगा असू द्या, त्या आंब्याला बंब्याचं काम केलेलं आहे. म्हणून म्हणते काय, अरे दिसाया गोरी गोरी मी चिकनी चोपडी आहे, बिंदास्त स्वभावाची बाई मी फाकडी आहे. म्हणे विष्णू ज्याची नजर ही पापी वाकडी आहे, ही धम्मज्योती त्याच्यासाठी डेंजर फटाकडी आहे. आणि नंतर काय म्हणतात साहेब? लेमन थंडा हवा का, हवा का, न तुला माझा हवा का? अरे, माझा अंदाजा तो माझा विजा थडलाय आता, पुरा खोकला झालाय तो. आता आपल्याला माझा विजा नाही लागत बरं का, डायरेक्ट काय लागतं माहिती का? Can tank. A hello, नाही ते माझी बिजी पिणारी बाई नाही मी. टँक पाहिजे आपल्याला डायरेक्ट. हा, असं हट्टा सावन की घंटा यार भूत. म्हणून काय म्हणायचंय, तुला माझा हवा का? आता यांनी पहिलाच दिला असता, आता हवा का म्हणायची काय गरज आली असती, है की नाही? हो साहेब, सांग ना. पहिलाच दिला असता माझा तर आता तुझा लई चांगला असता ताजा टवटवीत. पुरा बोंबलावानी सुकून गेलाय तो, सुकलाय पुरा बोंबलावानी. माझ्या जवळ असताना टवटवीत असतो तो. कारण डेंजर फटाकडीला बघतात भल्या भल्याचे नागोबा टाईट होतात बरं का इथं. नाही नाही, ते बघायच्या लायकीच नाही. म्हणून म्हणते काय, अरे डॉक्टर ने दिया हुआ रिपोर्ट पक्का है. ओ साहेब, इथं बघा ना. अरे डॉक्टर ने दिया हुआ रिपोर्ट पक्का है, सुनकर ये खबर रिश्तेदारों को धक्का है. अरे डॉक्टर ने दिया हुआ रिपोर्ट पक्का है. साहेब, हा पण माझ्या प्रेमात होता आणि फार उतावळा बावळा होता माझ्यासाठी तो. एवढा उतावळा बावळा होता आणि तो पण माझ्यासोबत लग्न करायला तयार होता. पण मला डॉक्टरांनी सांगितलं, फॅमिली डॉक्टरांनी, डेंजर फटाकडी बाई, तुझी जिंदगी कशाला बरबाद करून घेते, तो माणूस ढिला ढालाय, तुला मजबूत पाहिजे. काय मला मजबूत माणूस पाहिजे, आपल्याला ढिल्ले ढाले लोक चालत नाहीत.
म्हणून म्हणते काय, अरे डॉक्टरने, याच्या फॅमिली डॉक्टरने मला पर्सनल बोलवून घेतलं आणि काय सांगितलं बघा. अरे डॉक्टर ने दिया हुआ रिपोर्ट पक्का है, सुनकर ये खबर रिश्तेदारों का धक्का है. अरे एक दो तीन चार नहीं, पूरा 100 टक्का है. इसीलिए सुदर्शन तुझे लोग सब कहते ये छक्का है. कारण मगाशी काय म्हणाला माहितीये का, या बाईला कार्यक्रम देऊ नका, कार्यक्रम मलाच द्या, पाहिजे तर मी साडी घालून येतो. अरे आम्ही कार्यक्रम मागून घेत नाही, पुढून घेतो, माहितीये का? हो, कार्यक्रम आम्हाला मागायची गरज नाही. तुमची माझी ओळख होती का कधी कार्यक्रम केला? पण फक्त नावावर आणि तुमच्या शब्दा खातीर मी इथं आलो. कारण कोकणातली लोक मायाळू, दयाळू, प्रेमळ आहेत. भले पैसे कमी नाही, हे लोक असे लाखो रुपये उडवतील, पण देताना अहो पाचच घर आहेत हो मॅडम. पण कसं आहे, आपण पण कट्टर जय भीमवाले, कुठेतरी शब्दाची किंमत ठेवून येत असतो. म्हणून म्हणते, "ऐ, तुला माझा हवा का? तुला माझा हवा का? थंड ताजा हवा का? थंड ताजा हवा का? तुला माझा हवा का?" ए बाबा, मला ते माझा बिजा लागत नाही बरं का, डायरेक्ट टँक लागतो. म्हणून काय म्हणते बघा, ठेव. ऐका, अरे फिरे नागरकर असा भवरा कशाला, गुडघ्याला बाशिंग उतावळा बावरा कशाला, नाही ताबा मनावर असा हावरा कशाला, आणि पुरवेना हौस या बायकोची असा नवरा कशाला. कारण नवरा कसा पाहिजे बाबूराव ताई? हे आपल्याला ढाले ढिले बाबूराव आवडत
नाही.
कडक बाबूराव आवडतो. तो बघ त्या साऊंडवाल्याचा एकदम कडक बाबूराव आहे.
क्या बात.
कारण हा बिचारा जेव्हा भेटला, पहिल्या नजरेतच, पहिल्या याच्यातच आउट आहे तो. त्यामुळे काय गरज आहे आपल्याला तर? हे फक्त व्याज आहे. ते उठत नाही ना काही नाही, उगाच काय.
वय झालं.
म्हणून काय म्हणायचंय, ऐका.
नवी नवरी असताना लाजते कधी कधी. तिशीच पवार हनुमा सिंग यांच्याकडनं 200 रुपये, धन्यवाद. अहो नवी नवरी असताना लाजते कधी कधी, पोळी करताना हात भाजते कधी कधी. नीट सांभाळून रहा ए सुदर्शन. राहुल मुरके लिहितात, नवी नवरी असताना लाजते कधी कधी, पोळी करताना हात भाजते कधी, नीट सांभाळून रहा ए सुदर्शन, कारण अशा गाजराची पुंगी वाजते कधी कधी. म्हणून म्हणायचं काय, सांभाळ घसरल पाय ग, वय तुझं धोक्याचं हाय ग. दादा, आवाज कमी झालाय. सांभाळ घसरल पाय ग, वय तुझं धोक्याचं हाय ग. ऐकून घे शैला, लग्नाच्या पहिला घोटाळा करायचा नाही. ऐकून घे शैला, लग्नाच्या पहिला घोटाळा करायचा नाही. हे सांभाळ घसरल पाय ग, वय तुझं धोक्याचं हाय ग. सांभाळ घसरल पाय ग, वय तुझं धोक्याचं हाय ग. ऐकून घे शैला, लग्नाच्या पहिला घोटाळा करायचा. ऐका, इकडचे आवाज जरी कमी केले तर माझा करू नका, माझं मला रिप्लाय पाहिजे. अविनाश पाटील यांच्याकडे 500 रुपयाची भेट आली, धन्यवाद. माझा आवाज कमी करू नका. ऐका, काय सांगू तुला मी बाई ग. आता बघा नवरा कसा आहे, नवरा कसा आहे. आता हाच म्हणत होता मी लग्न करणार होतो, अमकं होतो, तमकं होतं, ढमकं होतं, पण ते काहीच नाही झालं. काय सांगू तुला मी बाई ग, मला टेन्शन एकच आहे ग. प्लीज हा मुकडा आहे का? काय सांगू तुला मी बाई ग, मला टेन्शन एकच आहे ग. हे काय सांगू तुला मी बाई ग, ए काय सांगू तुला मी बाई ग, मला टेन्शन एकच आहे ग. अन रातीच्या पाळीला कामाच्या वेळेला, हा अन रातीच्या पाळीला कामाच्या वेळेला, अरे रातीच्या पाळीला कामाच्या वेळेला, अगं काय सांगू तुला मी बाई ग, टेन्शन एकच हाय ग. काय सांगू तुला मी बाई ग, टेन्शन एकच हाय ग. रातीच्या पाळीला कामाच्या ए रात्रीच्या पाळीला कामाच्या वेळेला याचा बाबुराव उठत नाही. टेन्शन एकच हाय ग, काय सांगू तुला मी बाई ग, टेन्शन एकच हाय ग. अन रात्रीच्या पाळीला कामाच्या वेळेला, अहो नाही, अहो रात्रीच्या पाळीला कामाच्या वेळेला बाबुराव. अग बाय, अग बाय, अग बाय, अग बाय, अग बाय, अग बाय. हा नवरा असून, इकडे बघा, हा नवरा असून फायदाच काय? अग बाय, अग बाय, अग बाय. इकडे बघा हो साहेब, किती हलवते मी याला, हलवते मी लई लई हलवते मी याला, हलवते मी पण उठत नाही. काय झालंय, बंद करायचं का? विचार करा माऊल्यानो, ती माऊली कशी होती, जिने जन्म दिला भीमाला, ती भीमाई.